एका गावात मणी नावाचा एक छोटासा उंदीर राहत होता. तो खूप खट्याळ होता. जे काही दिसेल ते चावून टाकायचा. शेतक्यांच्या पिशव्या, मुलांचे शाळेचे दप्तर, अगदी लाकडी खेळणीसुद्धा. गावकरी खूप त्रस्त झाले. सगळे म्हणाले, हा मणी उंदीर सुधारला नाही तर आपण काय करू? तेव्हाच झाडावर बसलेला शहाणा कावळा खाली आला. कावळा म्हणाला, मणी, तुला खोड्या करायला मजा येते, पण जर तू हेच करीत राहिलास तर लोक तुझ्यावर रागावतील. तुला सगळ्यांचा मित्र व्हायचं असेल तर काहीतरी चांगलं करायला हवं. मणी थोडा विचार करू लागला. दुसऱ्या दिवशी त्याने चावलेल्या पिशव्यांचे कापड गोळा करून त्यापासून गावातील मुलांसाठी छोटीशी बाहुली शिवली. मुलांना खूप आनंद झाला. गावकरीही खुश झाले. सगळे म्हणाले, अरे वा, आता आमचा मणी उंदीर खोडकर नाही, तर हुशार मित्र झाला आहे. शिकवण: खोड्या करून लोकांचा त्रास देण्यापेक्षा आपली कला चांगल्या कामासाठी वापरली तर सगळ्यांना आनंद मिळतो.